नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आत्ता एक वडकीचं मैदान होतंय 17 तारखेला. तिथं एक हिंद केसरीचा नाव ज्या बैलाच्या पुढे लागतं, असंच आपण बोलणार आहोत पंचमी हिंद केसरी बैलाबद्दल, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या सर्जा बैलाबद्दल आपण बोलणार आहोत. कारण तुम्हाला माहिती आहे त्याला वेगाचा शेवट म्हणतात आणि त्याचा पायरा हा अंदाजे पायरा आहे. हा पायरा आहे छत्रपती संभाजीनगर इथला जो देवाबाई आहे बैल त्याच्यासोबत आहे. कारण तुम्हाला माहिती आहे देवाबाई हा एक टॉपचा नंदी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. ज्या सेकंदाच्या स्पर्धा होत्यात तिथं तो देवाबाई सलग 100 मैदानाचा मानकरी ठरलेला आहे. लखन आणि देवाबाई ही जोडी नक्कीच ही जोडी मैदानामध्ये पळणार का? कारण तुम्हाला माहिती आहे हे मैदान हे हिंद केसरीचं मैदान आहे आणि इतर रती महारथी टॉपचे पैरे झालेले आहेत अगोदरच. आणि या टॉपच्या मैदानामध्ये नक्कीच आपला निंबाळकर सरांचा सर्जा आणि देवाबाई ही जोडी फायनल मारेल का? मारेल, फायनलमध्ये राहिली जोडी, कारण टॉपचे पैरे झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे बकासुरचा पैरा टॉपचाच असतो, बिनजोडचा बादशाह सगळ्यांचा लाडका मथुर हा याचा पण पैरा झालेलाच आहे. मागडे त्यांचा सुंदर हा येतोय का नाही याची एक उत्सुकता लागली आहे सगळ्यांनाच. नक्कीच हे टॉपचे नंदी हे रती महारथी मैदानात तर येणारच आहेत. नक्कीच आपल्या सर्जाचा पैरा हा एक अंदाजित पैरा आहे, पण बघूया आपण हा नक्की खरा ठरेल का ते मैदानावरती गेल्यानंतरच समजेल. आणि छोटा ड्रायव्हर तुम्हाला माहितीच आहे या बैलगाडा क्षेत्रात नवीन आहे, आत्ता एक वर्ष झालं, पण तो जॅकी माहिती आहे सगळ्यांना की गुलाल हा मिळवतोच. नक्कीच मिळवेल का सर्जाला आपल्याला गुलाल? नक्कीच ही उत्सुकता लागली सगळ्यांच्या पणाला. पण बघूया सर्जा आणि देवाबाई हे एक समीकरण जुळून यायलाच पाहिजे. कारण आपल्या रणजित निंबाळकर सरांचं एक स्वप्न होतं की लखन आणि देवासोबत आपला सर्जा पळावा. नक्कीच ती इच्छा पूर्ण होईल का 17 तारखेच्या मैदानामध्ये समजेल. कारण खूप आशा आहे सर्जाकडून. सर्जाला एक टॉपचा पैरा टॉपच्या पैरे भेटत होते, पण थोडंसं काहीतरी बैल कमी पडत होता. पण असो, पण एक टॉपचा बैल सर्जाला दोन्ही खांदी सर्जासोबत पळणारा जो आहे देवाबाई, तो नक्कीच ही गाडी राहील का? कारण ही गाडी छोटा ड्रायव्हर कोराळकर किंवा किशोर ड्रायव्हर या दोघांपैकी कोणी तुला चालवू शकतं. सोमा ड्रायव्हर आहेत नियोजन करायला, पण त्यांच्या हाताला लागलेलं आहे, त्याच्यामुळे तेच गाडी चालवतील का नाहीत हे पण बघूया आपण मैदानामध्ये नक्की. पण सर्जा आणि आपला देवाबाई ही जोडी हिंदकेसरी होणार का बघूया मैदानामध्येच. व्हिडिओ जर आवडला माझा तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.